नमस्कार, माझं नाव सई कौस्तुभ जोशी. माझी स्वरचित कविता सादर करते, जिचं नाव आहे कोर्ट. आता कोर्टाविषयी आपण बरंच ऐकलं आहे, जिथे गुन्ह्यां गुन्ह्याला शिक्षा मिळते किंवा गुन्हेगाराला फाशी होते किंवा शिक्षा मिळते, हे आपण ऐकलं आहे. पण कधीकधी असं होतं की काही साक्षीदार असे असतात ज्यांना साक्ष देताच येत नाही, पण ते अगदी सगळं पाहत असतात. सकाळी, संध्याकाळी, रात्री सगळं पाहत असतात, पण त्यांना साक्ष देता येत नाही, कारण त्यांना कोर्टात येता येत नाही. पण ते सगळं बघत असतात. त्यांना काय वाटत असेल बरं? ऐकूया. हा चंद्र आहे साक्षीदार की मीच वेडी मध्यरात्र? हा चंद्र आहे साक्षीदार की मीच वेडी मध्यरात्र? सूर्य येतो असाच रोज अन मी होते गलित गात्र. सूर्य येतो असाच रोज अन मी होते गलित गात्र. साक्ष द्यावी तर प्रकाश नाही, साक्ष द्यावी तर प्रकाश नाही, अंधारावर विश्वास मलाच नाही. साक्ष द्यावी तर प्रकाश नाही, अंधारावर विश्वास मलाच नाही. न्याय म्हणतो पुरावे आण, न्याय म्हणतो पुरावे आण, डोळ्यात दिसतं ते सत्य नाही. न्याय म्हणतो पुरावे आण, डोळ्यात दिसतं ते सत्य नाही. शरीरावर घाव मनात ठेवीन आणि मनावरचे ते पदरात लपवेन. पण पदर फाटलाय, स्त्राव स्त्रवलाय, बाईपण त्यातच सांडलंय ग, बाईपण त्यातच सांडलंय ग. सूर्य काय की चंद्र काय, सूर्य काय की चंद्र काय, कोर्ट कोणी पाहिलंय ग, कोर्ट कोणी पाहिलंय?